लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या येणाऱ्या काही भागांमध्ये एक जबरदस्त ट्विस्ट आपण आता पाहणार आहोत. कलाने आता तिच्या डिझाईन्सच्या स्किलमुळे अद्वैतचं मन नकळत जिंकलेलं आहे. अद्वैतला कलाचं कौतुक वाटत असतं. कला सगळ्या गोष्टींमध्ये कशी काय परफेक्ट आहे याचा अद्वैत विचार करत असतो. एकीकडे कलाला माणसांची खूप काळजी वाटते, घर चालवणे आणि वरून ती खूप चांगल्या अशा डिझाईन्स काढते. कला खरंच खूप सर्वगुणसंपन्न मुलगी आहे. आणि वरून आता कलाचा वाढदिवससुद्धा जवळ आलेला असतो आणि अद्वैत आता कलाच्या वाढदिवसासाठी खूप मोठं सरप्राईज प्लॅन करून आणि आता वाढदिवसालाच अद्वैत कलाचं कौतुक करणार असतो आणि माझ्या मनात तुझ्याबद्दल कोणतीही निगेटिव्ह भावना नाहीये. आधी मला तुझा खूप कमीपणा वाटायचा, परंतु आता मला तुझं खूप कौतुक वाटतंय, अशी कबुली देत आता अद्वैत कलाला वाढदिवसाचं खूप मोठं सरप्राईज देणार आहे. आणि आता हे पाहणं खूपच मजेशीर असणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर रात्रीचे बारा वाजलेले असतात, तरीसुद्धा अद्वैत घरी नसतो आणि अद्वैत का आला नाहीये याचाच विचार कला करत असते. कला अद्वैतच्या काळजीपोटी त्याला खूप फोन करत असते, परंतु अद्वैतने मुद्दामून त्याचा फोन स्विच ऑफ केलेला असतो, कारण अद्वैतला सरप्राईज द्यायचं असतं. कलाला आता जाम टेन्शन आलेलं असतं. इतक्यातच घराची बेल वाजते. कला लगेचच विचार करते, यावेळेस घरी कोण आलं असेल, आणि ती लगेचच दार उघडते. तर आता तिथे अद्वैत वेगळा वेश धारण करून म्हणजे गुंडाच्या वेशामध्ये तिथे आलेला असतो. आणि आता त्या व्यक्तीला पाहून कला घाबरते आणि ती म्हणते, तू कोण आहे? तेव्हा अद्वैत काहीही बोलत नाही. कला आता आरडाओरडा करणार असते. इतक्यातच अद्वैत कलाच्या कलाचं तोंड दाबतो. तेव्हा कलाला लगेचच समजतं की हा तर अद्वैतच आहे. तेव्हा कला अद्वैतला विचारते, अद्वैत तू मला असं डोळ्यावरती हात ठेवून मला असं भीती दाखवून नेमकं काय करत होता? कला ही अद्वैत येण्याआधी बाहेर हॉलमध्ये बसलेली असते, त्यामुळे अद्वैतने त्यांची रूम खूप छान अशी सजवून ठेवलेली असते. आणि आता अद्वैत कलाला सरप्राईज देत त्यांच्या रूममध्ये घेऊन जातो. तेव्हा ते सर्व दृश्य पाहून कलाला खूप आश्चर्य वाटतं. अद्वैतने खूप छान असं डेकोरेशन केलेलं असतं. त्यानंतर कला ही अद्वैतकडे प्रेमाने पाहत असते. कलाचे डोळे भरून आलेले असतात. तेव्हा अद्वैतला वाटतं की कलाला हे प्लॅन आवडलं नाही वाटतं. आणि अद्वैत कलाला विचारतो की काय झालं कला, तुला हे सर्व काही डेकोरेशन आणि हे माझं सरप्राईज आवडलं नाही का? तिथे कलाचा आनंद तर गगनात मावेनासा झालेला असतो, कारण तिचा असा बर्थडे तिच्या पूर्ण आयुष्यामध्ये तिने कधी सेलिब्रेट केलेला नसतो. आणि कलाला सुरुवातीला ज्या व्यक्तीचं तोंडही फाय पाहायचं नाही अशी तिची इच्छा होती. ज्या व्यक्तीनेच मला इतका मोठा आनंदाचा क्षण दिला या गोष्टीवरती कलाचा विश्वासच बसत नाही. तिथे कला ते सेलिब्रेशन खूप एन्जॉय करत असते. कलाच्या चेहऱ्यावरील तो आनंद पाहून इकडे अद्वैतला खूप आनंद होतो. त्यानंतर अद्वैत आता कलाला केक कट करण्यासाठी सांगत असतो. अद्वैतने कलाचा फोटो सुद्धा सर्व ठिकाणी चिटकवलेले असतात आणि कला तर खूपच खुश असते. आणि त्यानंतर अद्वैत आता कलाच्या हातामध्ये चाकू देत केक कट करण्यासाठी सांगतो. तेव्हा कला अद्वैतकडे प्रेमाने बघत केक कट करत असते. त्यानंतर अद्वैत कलाला केक भरवते आणि त्यानंतर अद्वैत सुद्धा प्रेमाने कलाला केक भरवतो. आणि पुन्हा एकदा अद्वैत कलाला बर्थडे विश करतो. अद्वैत कलाला म्हणतो, कला हे तुला सरप्राईज आवडलं की नाही? तेव्हा कला अद्वैतला म्हणते की चांदेकर, एवढं मोठं सरप्राईज दिल्यावरती ते कोणाला आवडणार नाही. माझ्या डोळ्यातले हे अश्रू आनंद अश्रू आहेत. माझा आनंद मी शब्दामध्ये व्यक्त करू शकत नाही. त्यावर अद्वैत कलाला हसतच म्हणतो की कला, तू कशी मुलगी आहेस, तू आनंद झाला तरी सुद्धा रडतेस आणि दुःख झाल्यावरती सुद्धा रडतेस. कला अद्वैतला म्हणत असते, अद्वैत चांदेकर, मी फक्त तुझ्यामुळे पहिल्यांदाच केक कट करत आहे. मी आयुष्यात कधीच तुझं हे सरप्राईज विसरणार नाही. तेव्हा अद्वैत म्हणतो, तू का नाही विसरणार कला? मी पुढच्या वेळेस यापेक्षा सुद्धा जास्त मोठं सरप्राईज प्लॅन करणार आहे आणि हा आनंद माझ्यामुळेच तुला मिळाला यातच माझे समाधान आहे. आमचे बाबा आम्हा सर्वांचे बर्थडे खूप आनंदाने साजरे करायचे, त्यामुळे आम्हाला खूप आनंद व्हायचा. तेव्हा कला तिच्या आयुष्यातील दुःख मनमोकळेपणाने अद्वैतसमोर व्यक्त करत म्हणते की आमच्यासारख्या मिडल क्लास मिडल क्लास फॅमिलीसाठी हे सर्व स्वप्नासारखंच आहे. तुला माहीत आहे का, मी शाळेमध्ये चॉकलेटसुद्धा वाटायची आमची ऐपत नव्हती. सगळे माझी खूप टिंगल करायचे. तू साधं वाढदिवसाला एक चॉकलेटही देऊ शकत नाही का? तू किती चेंगूस आहेस, असं सर्वजण मला हिणवायचे. मला खूप वाईट वाटायचं. परंतु परिस्थितीपुढे परिस्थितीपुढे कुणाचंही काहीही चालत नाही. परंतु आमच्या घरामध्ये नैनाताईच्या वाढदिवसादिवशी आई केक आणायची आणि तिचा बर्थडे आम्ही सेलिब्रेट करायचो. आई नैनाताईचा खूप लाड करायची, परंतु नैनाताईला कधी आईची आणि बाबांची किंमत कळालीच नाही. जाऊ दे चांदेकर, मी का उगाचच तुला हे सांगत. तर आता कलाचं हे बोलणं ऐकून अद्वैतच्या डोळ्यातून नकळतपणे पाणी येत असतात आणि अद्वैत मनातल्या कलाचं कौतुकसुद्धा करत असतो. तेव्हा अद्वैत कलाला म्हणतो, कला तू काहीही म्हण, तुझ्यामध्ये खूप चांगले गुण आहेत. तू कधी कधी अति आगाऊपणा करतेस, परंतु परत सांभाळून घेते. तेव्हा कला अद्वैतला म्हणते, अद्वैत तू मला जास्त गोड बोलत जाऊ नकोस, मला आता तुझं कडू बोलणं ऐकण्याची सवय झाली आहे. तर आता कलाने असं म्हटल्यावरती अद्वैत थोडासा हसतो. तर आता अद्वैत केकवरती अति आगाव असं लिहिलेलं असतं. तेव्हा कला अद्वैतला म्हणते की अद्वैत हे चुकीचं आहे बरं का, केकवरती सुद्धा तू अति आगाव का लिहिलं आहेस?
तेव्हा अद्वैत म्हणतो, कला मी तुला आत्ताच सांगितलं ना, तू मला अतिआगाऊ आणि भांडखोरच आवडतेस, म्हणूनच मी केकवरती तसं लिहिलं आहे. तर आता असं म्हटल्यावरती कला मोठमोठ्याने हसत असते. तर आता याच आनंदाच्या क्षणी अद्वैत कलाला म्हणतो की कला, तू माझ्यासोबत डान्स करणार का? तेव्हा अद्वैत म्हणतो तेव्हा कला म्हणते, चांदेकर आता आणखी हे नवीन काय? तर आता त्यानंतर कला अद्वैत रोमॅन्टिक होत खूप छान असा डान्स करतात. तर आता कला खाली पडत असते तेव्हाच अद्वैत कलाला धरतो आणि कला अद्वैत एकमेकांकडे पाहतच राहतात. तर आता त्यांचा डान्स चालू असतो तेव्हा खरेंच्या घरून कलाला बर्थडे विश करण्यासाठी व्हिडिओ कॉल आलेला असतो आणि तेव्हाच काजू कलाला बर्थडे विश करत विचारते की ताई, तुला दाजींनी दिलेलं सरप्राईज कसं वाटलं? तेव्हा कला काजूला म्हणते, तुम्हा सर्वांना या सरप्राईजबद्दल माहीत असून सुद्धा तुम्ही मला का सांगितलं नाही? तुम्ही माझ्यासोबत चिटिंग केली. परंतु काहीही हरकत नाही, thank you बरं का मला एवढं मोठं सरप्राईज दिल्याबद्दल. तर आता सर्व खरे कुटुंबीय कलाला बर्थडे विश करतात आणि फोन ठेवून देतात. तर आता अद्वैतला कला आपण दोघेजण मिळून
त्याच्या तोंडातून शब्द काही फुटत नसतात.
परंतु अद्वैतच्या तोंडातून शब्द काही फुटत नसतात. तेव्हा कला अद्वैतला म्हणते, अद्वैत मी आता ड्रेस चेंज करून येते. तर आता अद्वैतने कलासाठी एक ग्रीटिंग कार्ड आणलेलं असतं आणि त्यामध्ये अद्वैतने त्याच्या मनातील कलासाठी असलेल्या सर्व काही भावना लिहून ठेवलेल्या असतात. तर आता अद्वैत आणि कला दोघेजण मिळून त्यांच्या बर्थडेची पार्टी करतात आणि कलाचा वाढदिवस सर्वजण मिळून खूप धूमधडाक्याने साजरा करतात. आणि आता सकाळी उठल्यानंतर कला अद्वैत आता त्यांच्या आयुष्याला नव्याने सुरुवात करणार असतात आणि अद्वैतमधील झालेला हा बदल पाहून सरोजला आश्चर्यच वाटत असतं. अद्वैत आता सारखं कला आणि कलाच करतोय हे कसं काय हे मात्र सरोजला काही कळत नसतं आणि अद्वैत कलामधील प्रेम पाहून सरोजला खूप राग आलेला असतो. तर आता कला अद्वैतने कलाच्या वाढदिवसाची पार्टी रात्री उशीरपर्यंत जागून केल्यानंतर चांदेकर त्यांना काय म्हणणार आणि त्यानंतर दुसऱ्या दिवशी सर्वजण मिळून कला अद्वैतचा वाढदिवस आणखीन कसा साजरा करणार व त्याचबरोबर सरोज कलावरती आणि अद्वैतवरती रागावणार का हे आपण येणाऱ्या व्हिडिओमध्येच पाहणार.